नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातून. अक्कलकोट तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका अध्यक्ष आनंद बुक्कानुरे यांची नुकसानग्रस्त भागांची पाहणी दौरा. या दौऱ्यात त्यांनी शेतकऱ्यांना सर्दी, ताप, खोकला व पित्ताच्या गोळ्या देखील वाटप केलेल्या आहेत. आनंद बुक्कानुरे यांनी तालुक्यातील जेऊर, मंगळूर, नागणसूर, सलगर, वागदरी, चप्पळगाव या जिल्हा परिषद भागात शेतकऱ्यांचे प्रचंड व अतोनात नुकसान झाल्याचे सांगत त्यांनी आज जेऊर जिल्हा परिषद गटातील काही बाधित गावांना भेटी देत पाहणी दौरा केला व प्रशासकीय अधिकाऱ्यांशी फोनवर संवाद साधत त्यांना तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी यासाठी विनंती केली. याप्रसंगी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष बंदेनवाज कुरबू, हनुमंत चौलगी, कमलाकर होटकर, मुकेश कांबळे, सुभाष हंद्राळे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. त्यांच्या भेटीदरम्यान शेतकरीही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय जवान, जय जवान. जय महाराष्ट्र. आज मी मगाशी जेऊर, कल्याणनगर, करजगीच्या काही पट्ट्यात आम्ही आता पूर्ण आता आपण हंद्रोळला आलो आहे. हंद्रोळ आणि करजगीच्या मध्यभागी, म्हणजे हंद्रोळ गावच्या लगत या संपूर्ण शेतकऱ्याच्या संपूर्ण शेती मी खाली या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवतो. पूर्ण फक्त खडी राहिलेले यामध्ये आणि इथे एक वस्ती होता, वस्ती सकट सगळं रोड बीड या सगळं पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला आहे. माझं सरकारला परत एकदा विनंती आहे, आपण नुकसान भरपाई पंचनामा करून आपल्याला ते द्यावंच लागेल, तो शेतकऱ्याचा हक्क आहे. त्याच्या सोडून मला अजून एकदा विनंती आहे, त्या शेतकऱ्याच्या पाण्याच्या प्रवाहाने जी माती गेली, 3-3 4-4 फूट जी माती गेली, ती माती जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत त्या सर्व शेतकऱ्यांची 3-3 फूट माती प्रति एकरी आपण शासनाच्या वतीने त्यांची माती टाकून त्यांचा पुनर्जीवन, त्यांचा म्हणजे पुनर्प्रस्थापित आपण त्यांना त्या शेतकऱ्यांना करावा आणि सरसकट सर्व पिकाचा सरसकट पंचनामा करून सर्व शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई आपण द्यावी ही कळकळीची विनंती. अन्यथा येत्या 8 दिवसात आपली वाट पाहून पुढे आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करून या शासनाला आणि या प्रशासनाला सळो की पळो केल्याशिवाय सोडणार नाही, एवढं बोलतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आज व्हिडिओच्या माध्यमातून थोडं आपण मी दाखवतो, एवढं अतोनात या शेतकऱ्याची नुकसान झाली आहे. या किती आपण दिला तरी या शेतकऱ्याचा नुकसान भरून निघणार नाही. माझं शासनाला विनंती आहे, आपण या माती जर आपण त्या शेतकऱ्यांना माती टाकण्याची व्यवस्था केली तर शेतकरी परत पुन्हा 40-50 वर्ष चांगलं उपजीवन करून तो शेतकरी चांगलं जीवन जगेल, एवढं माझं शासनाला कळकळीची विनंती आहे.
व्हिडिओ चालू कर, बातमी होते.
जय महाराष्ट्र. आज आम्ही कल्याणनगर भागात, कल्याणनगर, करजगी व हंद्राळच्या मध्यभागी गायकवाड वस्ती येथे आपण आलो. गायकवाड वस्ती, अत्तार वस्ती आणि मुजावर वस्ती, आपल्या अत्तार वस्ती हेब्बळला जे शिरवळचं मागचा खालचा भाग आहे, खालचा टोक आहे, शिरवळ जे पाणी येतं तलावाचा मेन, त्याचं खालचं टोक आहे.
जाता.
काल एक 3-4 दिवस पूर्ण जवळजवळ इथं 8 ते 10 फूट एवढी हाईट पाणी संपूर्ण शेताच्या सगळ्या या भागात पूर्ण संपल्या या परिसरामध्ये होती. माझं या सरकारला माझी विनंती आहे, <clears throat> आपण पंचनामा कराल, त्या शेतकऱ्याचं नुकसान भरपाई द्याल. माझं विनंती आहे, खालची भाग जो आहे ना, खालचा भाग तो पूर्ण शेतातलं जर 3-3 फूट माती जो शेतकऱ्याचा पूर्ण म्हणजे इस्टंट आहे, जो प्रॉपर्टी आहे, आता एक वेळ तुम्ही पंचनामा दिला, या माती जर या शेतकऱ्याच्या शेतात जर माती असलं तर शेतकरी 100 वर्ष करून खातो. त्याची पूर्ण संपत्ती आज या पाण्याच्या प्रवाहात निघून गेला आहे. माझा या तालुका प्रशासनाला आणि या महाराष्ट्र शासनाला आणि आपल्या जिल्हाधिकारी साहेबांना माझा विनंती आहे, साहेब, जिथं जिथं ज्या शेतकऱ्याची पाण्याच्या प्रवाहाने त्या शेतातल्या सौर्या माती गेली, आपण झिरो रॉयल्टीने शासनाच्या वतीने त्या सर्व शेतकऱ्याची माती भरण्याचं काम आपण शासनाच्या वतीने करावी, ही माझं आग्रहाने कळकळीची विनंती आहे. आपण जर त्या शेतकऱ्याच्या मातीचा आपण नुकसान भरपाई करून नाही दिला तर शिवसेनेच्या वतीने आपल्याला सळो की पळो करून सोडणार, यात काही शंका नाही. माझं विनंती आहे ती शासनाने ती वेळ आपल्यावरती आणून देऊ नये आणि या रीतसर या भागातील सर्व शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामा करून शेतकऱ्याची नुकसान भरपाई द्यावी. या सकट शेतकऱ्यांची जी माती वाहून गेली त्या मातीचा प्रत्येक शेतकरी 3 फूट एवढी हायटेड माती आपण त्यांना टाकून देण्याची शासनाच्या वतीने व्यवस्था करावी, ही माझी कळकळीची विनंती.
ಏರಿಯಾದ ಹೆಸರು ಹೇಳ್ತ ಕೇಳಿ.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज गेल्या 2 दिवसापूर्वी जी अतिवृष्टी झाली, कालपर्यंत सगळ्या भागात संपर्क कंप्लीट सगळं बंद होतं. आज आम्ही जेऊर भागात चौलगी वस्ती, निंबाळ वस्ती, मुजावर वस्ती या भागात आपण आज पाहणी करण्यासाठी आपण आज आलो आहोत.
मुजावर वस्ती,
माझ्यासोबत राष्ट्रवादी आणि सर्व इथले या भागातील सर्व शेतकरी आहे. माझा शासनाला विनंती आहे की आजचा जवळजवळ तिसरा चौथा दिवस असूनही जवळजवळ कमरे एवढं पाणी अजून पण ऊसात आहे. हे ऊस पीक या प्रकारे जर पाणी राहिली तर संपूर्ण सुकून जाईल. फक्त नावाला हिरवा दिसतोय, फक्त प्रॅक्टिकली शेतकऱ्याचं अतोनात खूप नुकसान झालं आहे. या प्रकारे अक्कलकोट तालुक्यात अनेक भागात झाली आहे. माझा यात स्थानिक प्रशासन आणि शासनाला सगळ्यांना माझं विनंती आहे, अक्कलकोट तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांची सरसकट पंचनामा करून आपण न्याय द्यावा ही कळकळीची विनंती आहे. अन्यथा शिवसेनेच्या वतीने शेतकऱ्याच्या बाजूने भक्कम लढाई देऊन तुम्हाला न्याय देण्यास आपण भाग पडू, एवढंच मी या क्षणी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.